मित्रांनो, आज एक अतिशय महत्त्वाचा जी आर प्रकाशित करण्यात आलेला आहे आणि हा जो जी आर आहे त्या जी आरमध्ये व्यक्तींना दहा लाख रुपयापर्यंत दहा लाख रुपये या ठिकाणी मिळणार आहेत. तर दहा लाख रुपये काय मिळणार आहेत, तर यासाठी हा व्हिडिओ तुम्हाला सविस्तर पद्धतीने पूर्ण बघावा लागणार आहे, तेव्हाच तुम्हाला त्या गोष्टी कळणार आहेत. तर पहा, हा व्हिडिओ कुणासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे, तर सन दोन हजार चोवीस मध्ये dahi handi उत्सवादरम्यान मानवी मनोरे रचत असताना दुर्घटनाग्रस्त झालेल्या गोविंदांना विमा संरक्षण देणे बाबतचा हा जी आर आहे. नेमकं विमा संरक्षण, अ, गोविंदांना मिळणार आहे तर किती रुपये मिळणार आहे, कशा पद्धतीने मिळणार आहे, तर ही संपूर्ण माहिती तुम्हाला अगोदर माहीत असणं अत्यंत आवश्यक आहे. तर पाहूया मित्रांनो, यामध्ये नेमकी काय माहिती सांगण्यात आलेली आहे. तर पहा, शास-, शासन निर्णय काय सांगतो पहा या ठिकाणी. dahi handi उत्सवामधील सहभागी गोविंदांना मानवी मानव रचत असताना अपघात किंवा दुर्घटना होण्याची शक्यता असते. तर काही वेळा गोविंदांना पथकातील गोविंदाचा दुर्दैवी अपघाती मृत्यू घडून येतो किंवा अतिशय गंभीर दुखापत होऊन जीवाला धोका देखील निर्माण होतो. परिणामी अपघातग्रस्त गोविंदांना आणि त्यांच्या कुटुंबियांना आर्थिक विवंचनेला सामोरे जावे लागत असते. त्यासाठी सन दोन हजार तेवीस प्रमाणेच सन दोन हजार चोवीस मध्ये dahi handi उत्सवादरम्यान मानवी मनोरे रचताना राज्यातील पंच्याहत्तर हजार गोविंदांना खालीलप्रमाणे विमा संरक्षण देण्यास मान्यता देण्यात येत आहे. तर पहा, विमा संरक्षण किती मिळणार आहे या ठिकाणी पाहू शकता. जर मृत्यू झाला असेल अपघाती दहा लाखापर्यंत दहा लाख मिळणार आहे. तसेच दोन अवयव किंवा दोन डोळे जर कारणामुळे गमावले असतील तर अशा व्यक्तींना दहा लाख रुपये. तसेच एक हात, एक पाय किंवा एक डोळा जर गमावला असेल तर पाच लाख रुपये आणि कायमस्वरूपी पूर्ण अपंगत्व जर आलेलं असेल तर दहा लाख रुपये आणि कायम अपूर्ण पक्षपाती अपंगत्व जर असेल तर विमा पॉलिसीमध्ये नमूद केलेल्या टक्केवारीनुसार त्या व्यक्तींना त्याचा लाभ मिळेल किंवा पैसे मिळतील. पुढे पहा, अपघातामुळे रुग्णालयातील खर्च, प्रत्यक्षात झालेला खर्च किंवा जास्तीत जास्त एक लाख रुपयापर्यंत या ठिकाणी त्या व्यक्तीला खर्च मिळणार आहे. मित्रांनो, ह्या व्हिडिओमधील तेवढीच माहिती फक्त तुमच्यासाठी महत्त्वाची होती. तर बाकी जरी माहिती तुम्हाला जर घ्यायची असेल आणि हा पी डी एफ जर तुम्हाला वाचायचा असेल तर मित्रांनो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम या चॅनलची लिंक दिलेली आहे, त्या ठिकाणी तुम्ही जाऊन डाउनलोड करू शकता. तसेच अशाच प्रकारची नवनवीन माहिती घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा.